नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या रेड डायमंड रेड गुजरात पेरूच्या बागेत आहे आणि पाऊस येऊन गेलेला आहे आणि आता कळी भरपूर उमललेली आहे झाडावरती, बघू शकता भरपूर कळी आहे, उमललेली दिसत आहे आणि सेटिंग ही झालेलं आहे, फोम बसलेला आहे आणि फोम बसणारी आहे भरपूर. हे बघू शकता सेटिंग ही झालेली आहे भरपूर आणि आता कळी उमलल्याची स्टेज आहे, तिसरा चौथा टप्पा पडलेला आहे. त्यावरती कळी ड्रॉपिंग होऊ नये म्हणून आता आपण स्प्रे घेणार आहोत. तर स्प्रे महत्त्वाचा आहे, तर काय घेणार आहोत ते बघू आपण. तर आपण रिडोमिल गोल्ड चांगले बुरशीनाशक आहे, आंतरप्रवाह आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. तर पन्नास ग्रॅमची पुडी आहे, तर एका बेलरसाठी पाचशे ग्रॅम घेणार आहोत. तर पन्नास ग्रॅमच्या पुड्या दहा घेणार आहोत एका बेलरसाठी, जेणेकरून कळीच्या पाठीमागे देठाला बुरशीचा आणि भुरीचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे कळी गळू शकते. तर त्यामुळे आपण हे भारीतला स्प्रे घेणार आहोत. रिडोमिल गोल्ड पाचशे ग्रॅम एका बेलरसाठी घेणार आहोत. आणि त्यामध्ये रिमोन रिमोन कीटकनाशक आहे. कळीमध्ये उमललेल्या किंवा सेटिंग झालेल्या कळी कळीमध्ये थ्रिप्स आणि आळी चाटू शकते, तर त्यासाठी रिमोन घेतलेला आहे. आणि तुमच्या बागेत मधमाशी वगैरे असेल, मधमाशी वगैरे असतेच आहे, कळी जर उमलत असेल, उमललेली असेल किंवा उमलणार असेल, थोडीफार उमललेली असेल तर सेटिंगसाठी मधमाशी चांगली मदत करते. तर तुम्ही बाहेरीतले जास्त तीव्र किंवा वासाचे कीटकनाशक घेऊ नका. तर त्यामुळे आपण रिमोवन घेतलेला आहे. ह्यामध्ये निवोलिओरियन दहाशे आहे, मधमाशीला कमी हानिकारक आहे, कमी अपायकारक आहे मधमाशीसाठी, त्यामुळे आपण रिमोन घेतलेला आहे. तर एका बेलरसाठी शंभर मिली आहे, एका बेलरसाठी शंभर मिली. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात बागाची काळजी घेत चला, बाग सेटिंग झाली पाहिजे तरच आपल्याला पुढे चांगला माल निघेल. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.